आंभोरा देवस्थान येथे गोसेखुर्द संघर्ष समिती भंडारा आणि नागपूर जिल्ह्याची बैठक पार पडली. भंडारा आणि नागपूर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या आंभोरा देवस्थान येथे गोसेखुर्द संघर्ष समिती भंडारा आणि नागपूर जिल्ह्याची बैठक दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान आयोजित करण्यात आली होती. बैठकीमध्ये नागपूर जिल्ह्याचे तसेच भंडारा जिल्ह्याचे बरेच प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि नागरिक उपस्थित होते. प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडविण्याकरिता चर्चा करण्यात आली आणि पुढे सरकारने आपल्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत, त्याकरिता काय उपाययोजना करायच्या यावर चर्चा करण्यात आली. या बैठकीला रामभाऊ बांते, भाऊ कातोरे, मनीषा भांडारकर, कृष्णा घोडेस्वार, प्रमिला शहारे, अतुल राघोर्ते, दिलीप मडामे, शेषराज रामटेके यांच्यासह अनेक प्रकल्पग्रस्त नागरिक, शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते.